सांगली महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवारांनी काळ्या फिती लावून प्रचार केला. प्रचारादरम्यान भाजप दबाव तंत्राचा वापर करत असल्याचा आरोप करण्यात आला. सांगलीमधील प्रभाग क्रमांक 13 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी विरुद्ध भाजप अशी लढत होतीये. नाशिकच्या प्रभाग क्रमांक 10 मधून भाजपचे बंडखोर उमेदवार शशिकांत जाधव निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांनी प्रभागासह शहरात ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आणि तरुणांसाठी उद्योजक बनण्याची संकल्पना मांडली. ठाणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 29 मध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी भाजप आमदार निरंजन डावखरे आणि माजी आमदार सुभाष भोईर यांनी उपस्थिती लावली. महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन करत महायुतीचे तीनही उमेदवार मोठ्या फरकानं विजयी होतील असा विश्वास डावखरे आणि भोईर यांनी व्यक्त केला. अमरावतीमध्ये शिवसेनेकडून जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. लाडक्या बहिणींचा मान आपला धनुष्यबाण आशयाचे बॅनर संपूर्ण शहरात लावण्यात आले. शिवसेना महायुतीचे उमेदवार मंगेश पांगारे यांचे मागाठाणे प्रभाग क्रमांक 4 मध्ये रावलपाडा परिसरातून प्रचाराला सुरुवात त्यांनी केली आहे. या प्रचारादरम्यान स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान नागरिकांनी मंगेश पगारे यांचं जोरदार स्वागत केलं. मालेगाव महापालिकेच्या 84 जागांसाठी 15 जानेवारीला मतदान होणार आहे. उमेदवारांकडून जोरदार प्रचार केला जातोय. दरम्यान उमेदवारांनी डोअर टू डोअर कॅम्पेन सुरू केलंय. पुण्यात उमेदवारांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली. यातच प्रभाग क्रमांक 41 ड मधील भाजपचे उमेदवार अतुल नारायण तरवडे यांनी पदयात्रा करून प्रचार केला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची 12 जानेवारीला ठाण्यात सभा होणार आहे. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे बंधू काय बोलणार याकडे लक्ष लागलंय. महेश लांडगेंनी एकेरी उल्लेख करून केलेल्या टीकेचा अजित पवारांनी खोचक समाचार घेतला. तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्यानं छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं असं म्हणत अजितदादांनी घणाघाती टोला लगावला. बदलापुरात तुषार आपटे विरोधात बॅनर लावण्यात आले. स्वीकृत नगरसेवक पद दिल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला होता. टीकेनंतर तुषार आपटेनं स्वीकृत नगरसेवक पदाचा राजीनामा दिल्याची माहिती आहे. तुषार आपटे बदलापूर शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी आहे. सांगलीमध्ये काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी विविध समस्या विश्वजित कदमांकडे मांडल्या. मुख्यमंत्री फडणवीसांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या घरी भेट दिली. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मातोश्री लीलावती देशमुख यांचे 30 डिसेंबरला निधन झालं होतं. दरम्यान देशमुख कुटुंबियांची मुख्यमंत्र्यांनी सांत्वनपर भेट घेतली.
काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगडी यांच्यासह आमदार साजिद खान पठाण यांनी हिदायत पटेल यांच्या मोहळा इथल्या निवासस्थानी सांत्वनपर भेट दिली. आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. नाशिकमधील तपोवनातील वृक्षतोडीला हरित लवादानं स्थगिती देऊन सुद्धा 30 ते 35 झाडं तोडल्याची माहिती समोर आली आहे. नंदनी नदीवर पूल बांधण्यासाठी झाडं तोडल्याचा आरोप पर्यावरण प्रेमींनी केला. डॉक्टर संग्राम पाटील यांची मुंबई गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात आली. मोदी सरकारविरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह संभाषण केल्याप्रकरणी संग्राम पाटील यांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीनंतर संग्राम पाटील यांना सोडून देण्यात आलं. यमाई तलावाच्या विकासासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यामुळे आता यमाई तलावाच्या विकासामुळे पंढरपूर शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसकडून केंद्र सरकारविरोधात आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारनं मनरेगा योजनेचं नाव आणि निकष बदलण्याचा निर्णय घेतलाय. याविरोधात काँग्रेसनं धरणे आंदोलन केलं. पालघरमधील दगड खाणीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या पर्यटकाचा बुडून मृत्यू झाला. पालघरच्या मनोरजवळील चिल्हार इथं ही घटना घडली. फुझेल सय्यद असं मृत पर्यटकाचं नाव आहे. नंदुरबारच्या प्रकाशा शहादा महामार्गावर डंपरनं टॅक्सीला जोरदार धडक दिली. त्यामुळे भीषण अपघात झाला. यामध्ये 2 जण गंभीर जखमी झाले. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. देवेंद्र फडणवीस आणि शिंदेंना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा कट माजी डीजीपी संजय पांडेंनी रचल्याचं समोर आलंय. रश्मी शुक्ला यांनी सादर केलेल्या अहवालातून ही धक्कादायक माहिती समोर आली. भाजप नेते अण्णामलाईंनी मुंबईचा बॉम्बे उल्लेख केला. तर बॉम्बे हे फक्त महाराष्ट्राचं शहर नसल्याचं वादग्रस्त विधान त्यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यानं वाद निर्माण झालाय. शेवटी पोटातलं ओठावर आल्याचं म्हणत अखिल चित्रेंनी भाजपवर टीका केली. भाजपला आम्ही शेवटचं सांगतोय, बांडगुळांना आणून मराठी माणसाला चिथावू नका असंही ते म्हणाले. अमरावतीमधील सभेतून अजित पवारांनी यशोमती ठाकूर यांच्यावर थेट निशाणा साधला होता. समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांची दादागिरी, गुंडगिरी खपवून घेणार नाही असा इशारा अजित पवारांनी दिला होता. त्याला यशोमती ठाकूर यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. अजितदादा दिशाभूल करू नका असं म्हणत सत्तेतून बाहेर पडण्याचं आव्हान यशोमती ठाकूर यांनी दिलं. पिंपरी चिंचवड शहरावर अजित पवारांनी स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम केलं. शहराचा विकास कसा होईल याचा विचार केला आणि शहर विकसित झालं अशी प्रतिक्रिया खासदार सुनेत्रा पवार यांनी दिली. मोठं व्हायचं असेल तर टीका होत असतात, कुटुंबाला या टीकेची सवय आहे, पण आम्हीही माणसं आहोत, आम्हाला भावना आहे असं म्हणत सुनेत्रा पवार यांनी टीकाकारांना उत्तर दिलं.
मुख्यमंत्री फडणवीसांची सोलापुरात प्रचार सभा पार पडली. यावेळी बोलताना देशात 70 वर्ष शहरांकडे दुर्लक्ष झालं असं म्हणत फडणवीसांनी विरोधकांवर टीका केली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची शिवतीर्थवर संयुक्त सभा होणार आहे. या सभेला वकील गुणरत्न सदावर्ते यांनी विरोध केलाय. हायकोर्टाच्या जजमेंटचा हवाला देत सदावर्तेंनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांचा एक व्हिडिओ अंबादास दानवेंनी ट्विट केला. या व्हिडिओमध्ये गोवंश बंदी मोडा म्हटल्यानं खळबळ उडाली आहे. भाजपच्या हिंदुत्वाच्या दुटप्पी भूमिकेवर अंबादास दानवेंनी टीका केली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. जालन्यात आजी माजी खासदारांमध्ये जुंपली. एका वर्षात खासदार कल्याण काळेंनी 4 विकास कामं करून दाखवावी असं थेट चॅलेंज रावसाहेब दानवेंनी दिलं. तर दानवेंना आत्मचिंतन करावं असा सल्ला कल्याण काळेंनी दिला. एकनाथ शिंदेंवर टीका करून त्यांना डिस्टर्ब करणं कोणाला जमणार नाही, काही लोकांना वयानुसार प्रॉब्लेम होत असतो असं म्हणत श्रीकांत शिंदेंनी गणेश नाईकांच्या टीकेला उत्तर दिलं. तसंच गणेश नाईक ईडीचे ऑफिसर आहेत का असा सवालही त्यांनी यावेळी विचारला. अहिल्यानगरमध्ये पंकजा मुंडेंनी भाजप आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा प्रचार केला. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना उत्तर दिलं. मी पक्षासाठी काम करते, जनतेकडून भरभरून प्रेम मिळतं असं त्या म्हणाल्या. भांडूपमधील प्रभाग क्रमांक 114च्या शिवसेना उमेदवार राजुल पाटील यांच्याकडून जोरदार प्रचार सुरू आहे. आदेश बांदेकरांनीही प्रचारात सहभाग घेतला. घरोघरी जाऊन त्यांनी राजुल पाटील यांचा प्रचार केला.